पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ऍडमिशन बोलताल पुन्हा जर बाबाला ऍडमिशन दिलं तर माझी प्रोसेस आहे जयंत पाटील सेलचे जयंत पाटील माहितीये काय काल काय बघितलं नाही काल का नको दाखवू नको माझ्या डॉक्युमेंट चुकीच्या व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा की से सेलची चुक आहे सीडी सेल यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजी डोळे बंद केले होते मला चार का, चार वेळा राऊंड द्यायला लावला तोपर्यंत झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे डोळे आहेत यांनी बोलतोय लेखी द्या बोलले मॅडमला लेखी दिलं मॅडम म्हटले मला लेखी दे जर रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घे मी लेखी यांनी मला चार तास लावलं हे सगळे आणि सीईटी सेलच्या नियमानुसार चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज ऑथरायझेशन कॉलेज कडे कॉलेज मध्ये सीईटी सेल कडे सीईटी सेल मध्ये ऑथरायझेशन कॉलेज कडे यांच्या दोन जो समाजी था है, तो चुत्या पाना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीईटी सेल कडत जा सीटी सेल मध्ये कॉलेज कडत काय चाललंय तीन तीन लाख रुपयाला तुमचे मेरिट लिस्ट दाखव

यांनी अक्षर घ्यावा माझ्या डॉक्युमेंट मध्ये काय अक्षर घ्यायचा कॉलेज आणि मला बाकीच्या विद्यार्थ्यांचं मला सांगू नका नाही संघटने शिंदे सांगा संघटना नाही दिव्या शिंदे सांगा मला लेखी द्या कॉलेज काल मला इकडचं तिकडं इकडचं इकडचं तिकडं फिरवताय हा माणूस बोललाय पाच मिनिटात थांब तुझा चर्चा चालू आहे चालू चा होती आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय तुम्ही आमच्या डोकर विद्यार्थ्यांचा लाईफचा प्रॉब्लेम आहे एक वर्ष काही पासिंग सीएटी सेलकडून मेल पाहिजे मी आणला इथे यायला सांगा मी कोणाला इथं बांधलेल्या कोणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हटलं आम्ही विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटलं तुझ्या ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखी नुसार करतो घेऊन लिहून द्या कामगारच ना नाही फ्रॉम दी कॉलेज नाही फक्त तुम्ही शांत लेटर एडवर मॅडम तुमची इज्जत करते म्हणून काल मी तुमच्यासाठी शांत होते तुम्ही स्वतः बघितलंय माहिती ना दादा तुला दिवशी अंगावरती जाईल ना मग म्हणतात माझ्या मध्ये पडू नको मी कोणाला घाबरत नाही सध्या साठी लोक आत्महत्या करतात तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन आणि चार लाख रुपये द्याला माझा बाग मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला चांगले मी माझं वर्ष वाया घालवणार ना वर नाही अंगावरती जर परत जर बोलला कोणते शब्द तुला नंबर नाही माणसाला फोन करतात तुझा नंबर इथं तर तुझं ॲडमिशन होईल दिलं नाही मला लेखी हवं इथे पण कॉलेजचा लोट पाडव तर तुम्ही जे जे सेल मी तु, कौंता, कौंता, मी आणून दिला तुम्ही मला मी लिहून माझ्या डॉक्युमेंट मध्ये जी काही मला दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा मी इथून चालली जाईल मी माझं वर्ष वाया घालवते हे सर मला म्हटले प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या तुझं लो ओळख येत ना मग तुझ्या ओळखीनू सार इथं ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकरी चळवळीची भारताचे एकमेव नेतृत्व ही मी माझी ओळख जर सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला ते मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेलकडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तिला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा मा माणूस मला बोलला पाच मिनिटं मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासाने जर मी आले की यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास ट्रॅव्हल करून इथं आले माझा सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं सेकंड इयर थर्ड इयरचे जे कागदपत्रावरती आले त्याचं डिव्हायडेशन करून टाक तिथं जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीडीसी स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट्स वरती काही अक्षर घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट्सवरती अक्षर घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर अडाचं रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारखा आहे विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ करणाऱ्या पोराला तुम्ही

जर असं आहे तो उद्या मृत्यू पत्राचा दाखला मी जर कॉलेजला ऍडमिशन वेळेस भरला तर सीएटी सेल तो व्हेरिफाय करणार या याचा अर्थ असा होतो कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरिफाय करणं म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा दाखला तिथे टाकला म्हणजे सीएटी सेल व्हेरिफाय करेल बरोबर जर सीएटी सेल लाक्ष घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता हेच चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल दा� मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ऐका ना मी काल स्टुडंटच्या हेस नाही आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये घसा कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅनरफुल आय वॉज व्हेरी काइंड आर हायली एज्युकेटेड पीपल्स वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करतं कुणाला फोन करेल त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्या ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायचे असते आता इथे नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही